समर्पित आहे आणि त्यांनी खूप मोठा लढ्यासाठी सहभाग आहे त्यांचा आणि ते वारकऱ्यांचे कट्टर आणि जिवलग आहे. ते आपले विचार याबद्दल मांडतात, आपण ऐका.
ज्यामध्ये आमच्या संत महापुरुषांचे विचार प्रतिबिंबित झालेले आहेत, अशा आपल्या भारत देशाच्या संविधानाला अभिवादन करून कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या चरणी तसंच जगद्गुरु संत तुकोबारायांच्या चरणी कोटी कोटी वंदन करतो. भूमिका जेव्हा मांडली जाते, मग ती कुटुंबातून कुणीतरी मांडत असेल, मांडलेली असेल, भावकीतून मांडलेली असेल, गावकीतून मांडलेली असेल, समाजातून मांडलेली असेल किंवा संप्रदायातून मांडलेली असेल, भूमिका मांडली जाते. भूमिका मांडलेली भूमिका योग्य की अयोग्य, ती व्यवहार्य की अव्यवहार्य, हे तपासायचं काम जे आहे ते समाज करत असतो. वारकरी संप्रदायाची श्रद्धास्थानं, आस्थास्थानं याकडे जर आपण पाहिलं तर मग आमची इंद्रायणी माता असेल, पंढरपूरला आम्ही जातो, चंद्रभागा असेल, पैठणला जातो, श्री क्षेत्र पैठणला, श्री क्षेत्र देहू आळंदी, हे तीर्थक्षेत्र जर आम्ही बघितले तर तो आम्हा वारकऱ्यांचा आत्मा आहे. मी कुणी महाराज नाही, मला महाराज बनायचं बी नाही. मी तुमच्या सगळ्यांचा पाईक आहे. आपण सगळे पंढरीचे वारकरी आहात आणि मी वारकऱ्यांचा पाईक आहे, मी सेवक आहे. आणि सेवक म्हणून मी ज्यावेळेस माझी भूमिका किंवा माझ्या भूमिकेबद्दल विचार करतो त्यावेळेस मला असं वाटतं की नाही, शेकडो वर्षाची परंपरा या महाराष्ट्राला या वारकरी संप्रदायाची आहे. वारकरी संप्रदाय माझा जो आहे तो विवेकी आहे.
तो सगळ्या जाती धर्मियांना बरोबर घेऊन चालणार आहे. तसं जर नसतं तर आज मुबारक शेख इथं माईकवर बोलू शकला नसता, त्याला कोणी बोलू दिलं नसतं. तर ही माझ्या संतांची कृपा आहे. म्हणून मी म्हणत होतो की वारकऱ्यांची श्रद्धास्थानं जी आहेत त्यांची दुरावस्था आहे आणि कुठेतरी वारकरी संप्रदायातील ज्येष्ठांनी या गोष्टीकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे. म्हणजे माझ्यासारख्या सेवकाला सुद्धा बळ मिळेल काम करण्यात. हरिभक्त परायण मधुसूदन महाराजांनी जी भूमिका मांडलेली आहे ती भूमिका आहे वारकऱ्यांची श्रद्धास्थानं अबाधित राखण्याची भूमिका, आणि त्यासाठी त्यांचा संघर्ष गेले सतरा वर्ष या महाराष्ट्रामध्ये आम्ही पाहतो. जे काही त्यांचे सहकारी आहेत सतरा वर्ष या मध्य मधल्या कालावधीत त्यांचा संघर्ष ज्यांनी पाहिलेला आहे, त्या संघर्षामध्ये काही कालावधी महाराजांच्या समवेत मला राहण्याचा आणि त्यांच्या मार्गदर्शनात काम करण्याचा मला योग आला, संधी मिळाली, त्याबद्दल मी स्वतःला भाग्यवान समजतो. इथे जगद्गुरु संत तुकोबारायांची तपोभूमी श्रीक्षेत्र भंडारा, भामचंद्र आणि घोराडा हे डोंगर अबाधित राहणेत आणि वारकरी संप्रदायामधील जे साधक आहेत त्या साधकांची ही साधन भूमी आहे ती अबाधित राहावी आणि त्यासाठी महाराज संघर्ष करतायत. नव्वद टक्के लढा महाराजांनी जिंकलेला आहे आणि दहा टक्के राहिला आहे आणि महाराज प्रचंड आशावादी आहेत की हा लढा सुद्धा महाराज जिंकतील जर आपण सगळेजण महाराजांच्या बरोबर आलो तर. आता या ठिकाणी मला महाराजांनी सांगितलं की आपली भूमिका मांडा. थोडक्यात महाराजांच्या या संघर्षामध्ये थोडंफार योगदान दिलेला मी कार्यकर्ता आहे, सेवक आहे. महाराजांशी परवा मी बोललो. आता नवीन सरकार सत्तेवरती आलेलं आहे, आपण आशावादी आहोत की हे सरकार जे आहे हे निश्चितपणे वारकरी संप्रदायाला न्याय देणारं सरकार आहे, कारण धर्माचं अस्तित्व अबाधित राहावं यासाठी हे सरकार सतत प्रयत्न प्रयत्नशील, हे राज्यकर्ते प्रयत्नशील असतात, त्यामुळे आपण आशावादी आहोत. एक महिनाभर जे आहे आता शासनाचं चाललंय, कोण मुख्यमंत्री वगैरे हे सगळं होऊ देत त्यांचं, त्याच्यानंतर जे आहे महिन्याभरानं मी माझी अशी भूमिका घेतलेली आहे की सत्याग्रह जो आहे, हे सत्याग्रहाचं आंदोलन आहे आणि मी स्वतः ही मागणी पुढे रेटण्यासाठी एक महिन्यानंतर आझाद मैदानावर मुंबई या ठिकाणी महाराजांच्या आशीर्वादानं आणि परवानगीनं प्राणांतिक उपोषण उपोषण करणार आहे. आणि मला आपण सगळ्यांनी साथ द्यावी, जशी आपापल्या परीने देत आहे तशी साथ द्यावी, एवढीच मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हरी, जय वारकरी.